नमस्कार, सातोना नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघू शकता तुम्ही आमच्या गावातील सुवर्ण मारुतीचं मंदिर. एक नंबर मंदिर. मंदिरामध्ये गेल्यानंतर खूपच प्रसन्न वाटते, अति छान.
हरी विठ्ठल. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लो दिगंबरा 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 श्रीपादवल्लो दिगंबरा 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 श्रीपादवल्लो दिगंबरा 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 श्रीपादवल्लो दिगंबरा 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 श्रीपाद.
अशा पद्धतीने महाराजांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप केला आणि जप केल्यानंतर त्यांनी पुढील त्यांची दिनचर्या सांगितली. त्यानंतर मी त्यांना विचारलं की आपण कधी आलात सातोनामध्ये, तर त्यांनी काही पुढीलप्रमाणे पॉडकास्ट थोडक्यामध्ये त्यांची मुलाखत दिली आणि आपण समोर बघू शकता. बाबा जय हरी विठ्ठल.
जय हरी जय हरी जय हरी.
काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
ट्रेन नाही याचं, ट्रेन टायमावर आहे ना.
मग म्हणले शेलूमध्ये तर अंधार पडला आणि म्हणले मग दहा वाजता गाडी आहे सात वाजता, तुम्ही सात वाजता उतरा. आता मधात गाड्या थांबणं ते लय.
हम्म एक्सप्रेस झाल्या तर
हा हो, नाही तर बिगिनच यायचं होतं. म्हणजे कसं आहे, सहाला म्हणजे दिवस असताच यायचं होतं मला, पण ते उशीर झाला पा.
सहा वाजता बस असली, बस असते ना लातूर.
बस गवसली नाही ना त्या टायमाला, आधीच गेली.
एखाद्याचा नंबर ठेवायचा ड्रायव्हरचा, एखाद्या कोणी असलं.
बस स्टँडवर आलतो ना, बस स्टँडवर आलो, ते कंट्रोलवाला म्हणला आताच गेली पा.
बरोबर.
मग काय केलं, स्टेशनला आलो मग वाजता. मग संध्याकाळी लय टाइम झाला आणि ती गाडीचं इंजन का काय फेल फेल झालं इंजन.
कुठं थांबले?
मग म्हणले आता याच्याहून जाण नेऊन इंजन आले.
जालन्याहून?
तिथं तिथं अर्धा घंटा एक घंटा त्या गाडीमध्येच मोडला.
बापरे, अरे बाप.
तर मग बारा संध्याकाळी.
आणि मग रात्री तिथंच झोपले का?
मग आता काय करावं मग तितक्या टायमाला कुठं जावा?
माऊली यायचं आणि गावात यायचं.
नाही नाही म्हणलं, लय एक वाजला म्हणलं किती टाइम झालाय.
जाऊ द्या, पण बरं तुमचे सकाळी सकाळी सूर्यासारखे पाय लागले गावाला.
हो ना, असं आहे ना, एक लय टाइम झाला पहा राती.
चांग बरं बरं. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी वावळी आणि सकाळी सकाळी गोमातेचं दर्शन झालं. दर्शन घेताच एकदम छान वाटलं. एवढ्या संख्येनं गायी आपल्याकडे येत आहे ना, आम्ही त्यांचे दर्शन घेतोय. तसंच घाई गडबडीने आमच्या आई, आमच्या मोठ्या आईंनी पण मला विनंती केली गायींचं दर्शन घ्यायचं आणि गा आईने त्यांना ओवाळलं, ओवाळून थोडक्यामध्ये त्यांची पूजा केली आणि दिनचर्याला सुरुवात केली. असेच राहण्यासाठी नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.